निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्यामध्ये तुम्ही उल्लेख केला आणि हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं या पठार भागाचा आहे. बिरोबा मंदिर, बिरोबा मंदिराचा विषय जर घेतला, राज्यभरातून त्या ठिकाणी भाविक भक्त त्या ठिकाणी श्रावण मास असेल, महाशिवरात्री असेल, या काळामध्ये येऊन दर्शनासाठी येतात. मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी साकूर साकूर गावात होते. परंतु त्या पद्धतीनं पार्किंगची व्यवस्थाचा प्रश्न कायमच आहे. मंदिराचा ज्या पद्धतीनं गेल्या पंचवीस वर्षापासून त्या मंदिराचं काम चालू आहे ते कुठेही प्रोसेसमध्ये दिसत नाही. आम्ही एकदा ठेकेदारांना आपल्याच समोरून आम्ही एकदा ठेकेदाराला आपण फोन केला होता, ठेकेदारांनी उडव उडवून दिला होता सगळा विषय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काय एवढे मोठमोठे नेते तुमच्याकडे आहेत, एवढे मोठमोठे कार्यकर्ते तुम्ही आहात, बिरोबाचं मंदिर का होत नाही? पाटील, हा सगळा विषय बरोबर आहे, परंतु मला एक सांगा, साकूरमध्ये तुम्ही म्हणता आमच्या थोड्याफार प्रमाणात घर आहे आणि घरामध्ये सुद्धा विचार वेगळे असतात. मला एक सांगा, तुमचं सुद्धा तुमचं म्हणतोय मी, तुमचं सुद्धा तुमच्या साकूर साकूर गटातील काही वरिष्ठ नेत्यांचं आणि तुमचं सुद्धा जुळत नाही.
वरिष्ठ नेत्यांचं नाही म्हणता येणार याच्यामध्ये, स्थानिकमध्ये निश्चितच स्थानिक
नाही नाही, साकूर गटातील तुम्हाला मी नावाचे सांगतो, इंद्रजित पाटील खेमनर आणि शंकर पाटील खेमनर यांच्याशीच तुमचं सख्य नाही,
निश्चित तुमचा विचारलेला प्रश्न खरा आहे का आमचं स्थानिक फार असं जुळत नसत नसतं, पण मी प्रभावित कोणच्या विचाराने झालेलो आहे? मी नामदार बाळासाहेब थोरातांच्या विचाराने विचाराने प्रभावित आहे. आमचे आमदार युवा नेते सत्यजित तांबे यांच्या विचाराने प्रभावित आहे. निश्चितच यांच्याशी माझं सख्य नाही. मला अठरा वर्ष राजकारणात काम करीत असताना झाले. निश्चितच वेळोवेळी माझ्यावर अनेक प्रसंग आलेले आहेत. मला कुठल्याही प्रकारची संधी मिळवून देण्यासाठी कुणी ना कुणी प्रयत्न करत होतं, मिळू नाही. ठीक आहे, शक्य नाही आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु आमचा वादही नाही. आणि निश्चित माझं काही दुखणं असेल किंवा माझी काही त्यांच्याविषयी तक्रार असेल तर मी ही ह्या व्यासपीठासमोर मांडणं योग्य नाही. मी एक राजकारणामध्ये निश्चित असतीच ना.
पण नाराजी नक्की आहे.
मी तुम्हाला मागाशीच सांगितलं का नाराजी असतीच, भांड्याला भांडं लागतच असतं, परंतु मी ह्या व्यासपीठावरती बोलू शकत नाही. मी प्रक्रियेमध्ये काम करीतोय, मला माहिती विषय कुठं बोलायचा, कोणापाशी दुखणं. मी नामदार बाळासाहेब थोरात साहेबांकडे जाईल का माझा असा असा प्रश्न, माझा असा असं दुखणं आहे, तुम्ही ते सोडवा. ते सोडवण्याचा प्रयत्न ते करतील. हे ते व्यासपीठ नाही, पण वेळ प्रसंगी जेव्हा वेळ येईल तेव्हा या सगळ्या गोष्टी मी माझ्या कुटुंबाचा सुद्धा एक इतिहास आहे.
जर साकूर गटातून आता तुम्ही इच्छुक आहेत सांगतात जिल्हा परिषदेसाठी, आणि साकूर गटातून तुमच्या उभं राहायची वेळ जर आली आणि वरिष्ठांनी खरोखर तुम्हाला तिकीट दिलं तर एवढा मोठे नेते मानले जाणारे शंकर पाटील खेमनर असेल, इंद्रजित खेमनर असेल, यांची नाराजी तुम्हाला परवडणार नाही.
आमच्यात एक पद्धत असती का जेव्हा वरिष्ठांचा आदेश होतो आम्ही आमच्यातील मतभेद बाजूला ठेवायचे असतात.
हम्म. हम्म.
त्यामध्ये मी वेळोवेळी तुम्ही मला बघितलेलं आहे, त्यामध्ये साकूर सोसायटीची निवडणूक असेल, साकूर ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, मी सर्वात पुढे जाऊन भाग घेतलेला आहे, कारण तो आमच्या वरिष्ठांचा आदेश होता, माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा आदेश होता. त्या पद्धतीने मी तरी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. आणि निश्चितच आमच्यात कोणताही नेता असो, कोणताही कार्यकर्ता असो, सर्वजण थोरात साहेब देतील जो उमेदवार त्याचं काम करतील असा माझा विश्वास आहे.
जिल्हा परिषदेचे जर तुम्हाला तिकीट मिळालं, परंतु आता तुमची तयारी कुठपर्यंत आली? जिल्हा परिषदेला उमेदवारी करायची म्हणजे तुम्हाला हे मिनी आमदारकी आहे, कशा पद्धतीने तयारी तुमची आता सध्या चालू आहे?
असा विषय आहे. मी जिल्हा परिषदची तयारी आज करत नाही, मी जिल्हा परिषद गटाची तयारी दोन हजार बारापासून करतोय.
अच्छा.
ज्यावेळेस आमचे नेते, युवा नेते आमदार सत्यजित तांबे निवडणुकीला समोर गेले तेव्हापासून मी या गटाचा अभ्यास करतोय.
हम्म.
त्याच्यानंतर अभ्यास करतोय, गटामध्ये काम करतोय, गटामध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून माझा एक मित्र परिवार जोडला गेलेला आहे आणि प्रत्येक गावाशी माझा संबंध आहे.
हम्म.
मुळात ज्याला जिल्हा परिषद लढायची, तुम्हाला तुमच्या माहितीनुसार जे जे उमेदवार असतील, पहिला प्रश्न त्या उमेदवारांना असा केला पाहिजे का या गटात गावं किती.
हम्म.
निश्चितच जे जे इच्छुक असतील त्याच्यापैकी नव्वद टक्के उमेदवारांना गावं सांगता येणार नाही.
सांगा बरं तुम्ही.
माझ्या माहितीत, मी सांगतो, माझ्या माहितीत शंकर पाटील खेमनर सोडता ह्या गटातले गावं मी सांगू शकतो.
हम्म. हम्म.
मी अभ्यास केलेला आहे, मला लढायचंय. हा गट सुरू होतो डोळासण्या, कर्जुले पठार, गुंजाळवाडी पठारपासून सुरू होतो. ही गावं हायवेला आहेत. जर आपण जर असं आलो तर त्यामध्ये नांदूर येतं, जांबूत खुर्द येतं, जांबूत बुद्रुक येतं, हिवरगाव पठार येतं, शेंदेवाडी येतं, गिरेवाडी येतं, साकूर येतं, बिरवाडी येतं, मांडवा येतं, शिंदोडी येतं, कवठे मलकापूर येतं, शेळ कवठे मलकापूरची वाडी शेळकेवाडी येते, वरुंडी येते, खांबा येतं, चौधरवाडी येतं, कनसेवाडी येतं, खरशिंदे येतं, मधल्या वाड्यात रणखांब येतं, कुंभारवाडी येतं, त्याच्यानंतर दरेवाडी येतं, पिंपळगाव देपा आहे, मोदळवाडी आहे, खंडरेवाडी आहे, असा मोठा गट आहे. आणि या गटामध्ये
दरेवाडी दरेवाडी आणि कुंभारवाडीच्या मध्ये एक घाटावर वस्ती आहे, ठाकरवाडी आहे, आदिवासी वस्ती आहे. त्या आदिवासी वस्तीवर तो जो भाग आहे जायला रस्ता आजही नाही, आजही त्यांची दुरावस्था आहे. आपल्याकडं गेल्या म्हणजे आपला जन्मही नसेल तुमचा माझा, तेव्हापासून काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचाच उमेदवार आहे. मध्यंतरी एक डोनर म्हणून त्या महिला महायुतीच्या बीजेपीच्या गेल्या असतील, परंतु आपल्याला ते माहिती. पण जसं आपण आठवतोय, आपण ज्या पद्ध पद्धतीनं या सामाजिक कार्यात आलात तेव्हापासून काँग्रेसची सत्ता आहे. पठार भागाचा खऱ्या अर्थाने विकास झालाय?
प्रश्न अनेक असतात,
नाही, अनेक नाही, जायलाच रस्ता नाही. तुमची जर मूलभूत गरजा भागणार नसतील, अन्न वस्त्र निवारा भागणार नसेल,
काम करण्याची एक पद्धत असती. निश्चित तुमच्या माहितीनुसार ते खरं आहे, त्या वाडीवर जायला रस्ता नाही, तिथल्या लोकसंख्येनुसार काय अडचण असेल किंवा तो रस्ता कोणत्या तरी विभागाच्या क्षेत्रातून जात असेल, रस्ता काढण्यात
अडचण लोकसंख्येची का मतदान मतदारांची? मताचाच टक्का चालणार ना मग.
मतदारांची नाही म्हणत मी, रस्त्याचा प्रश्न असेल तो कोणाच्या तरी क्षेत्रातून जात असेल, रस्ता करणं नाही तर आमदार बाळासाहेब थोरात साहेब मंत्री होते, रस्ता करणं ही सोपी गोष्ट होती, परंतु तो काही टेक्निकल अडचणीमुळे तो रस्ता राहिलेला आहे.
टेक्निकल अडचण काही नाही. बराचसा भाग हा शासकीय जागेतून म्हणजे वन विभागातून जातो, खाजगी जागेचा संबंध तिथे येत नाही. अशा अवस्थेत देखील एवढे दिवस ते लोक तुम्ही मूलभूत गरजांपासून, मी म्हणत नाही रस्ताच पाहिजे, तुम्ही त्यांना वीज दिलेली नाही, त्यांना पाणी दिलेलं नाही, राशन आणायला त्यांना सहा सहा किलोमीटर यावं लागतं, पायी चालत यावं लागतं.
असं तर माझ्या माहितीत नाही आहे, एखादं घर असेल वंचित राहील असेल असं तुम्ही बोलताय, असं तर साकूर बाट पठार भागातला कोणता भाग राहिलेला नाही.
एखादं घर नाही, एक वस्ती आहे मोठी. नाही, तुम्ही तुम्ही हा जो बोलले ना का प्रत्येक गटाचा मी अभ्यास केला आणि आता तुम्ही म्हणताय का मला तो अभ्यास नाही,
निश्चितच प्रश्न असेल तर तो सोडावा लागेल. प्रश्न अनेक आहेत, प्रश्न तेवढाच एक नाही, प्रश्न गटामध्ये अनेक आहेत. आजही मोबाईलशिवाय अशी पद्धत आहे की मोबाईलशिवाय एक विजन आहे, मोबाईलशिवाय आपण राहू शकत नाही. प्रत्येक गोष्ट मोबाईल आलेली आहे. तुमचं पीक पाहणी जरी करायची असेल तर ती मोबाईलवर आहे, तुमचं बँक असेल तर ती मोबाईलवर आहे.
आजही त्या गावात रेंज नाही.
आजही आहे ना, त्यामध्ये कुंभारवाडीसारखं गाव आहे, त्यामध्ये धुमाळवाडीसारखं डोळासण्याची एक वाडी आहे, वरुंडीची सारखी कुंभारवाडी आहे. नाही, निश्चितच तिथं रेंज नाही. त्यासाठी प्रयत्न, तर त्यासाठी मी गेले सहा महिन्यापूर्वी आमचे नेते आमदार सत्यजित तांबेंकडे पत्रव्यवहार केला. त्यामार्फत त्यांनी सिंधिया म्हणून जे केंद्राचे टेलिकॉम मंत्री आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, स्वतः जाऊन भेटले. श्रेयवाद चालू आहे, श्रेयवाद त्यामध्ये चालू आहे. निश्चितच प्रयत्न करण्याची एक भूमिका आहे. मी म्हणजे ते स्वतः करू शकत नाही, मी म्हणजे ते लोकसहभागातून करावं लागेल, आंदोलनातून करावं लागेल. ह्या गोष्टींची एक तयारी माझी आहे. हे सांगितलं. पाण्याचा पिंपळगाव खांड धरणासाठी प्रयत्न करावा लागेल, त्यासाठी हे स्वतः मी करू शकत नाही, याच्यासाठी आंदोलन करावं लागतील, आंदोलन उभारावं लागेल, पाठपुरावा करावा लागेल. ह्या एक तयाऱ्या निश्चित मी केलेल्या आहेत.
जर समजा तुम्हाला झेडपीचं तिकीट मिळालं तर झेडपीसाठी तुमच्याकडे व्हिजन काय हो?
माझ्याकडे जिल्हा परिषदसाठी मी जेव्हा तयारी करतोय, मी दोन हजार बारापासून तयारी करतोय.
बर. हां.
माझ्याकडे ह्या मी एक एज्युकेटेड माणूस आहे, माझ्याकडे ह्या गटाविषयी एक वेगळं विजन आहे. माझ्याकडे ह्या गटामध्ये सर्वप्रथम जर आपल्याला कोणता प्रश्न मूलभूत मिटवायचा असेल तो पाण्याचा आहे. त्यासाठी पिंपळगाव खांड धरण हे खूप महत्त्वाचं आहे.
बर.
त्याच्या बाबतीत मी साधारणपणे दोन हजार पंधरापासून प्रयत्न करतोय.
बर.
मी त्यामध्ये आमदार सत्यजित तांबेंना घेऊन नगर जिल्हा अधिकारी कार्यालय इथे आम्ही लोकांसमोर.
हं.
समवेत एकट्याचं काम नाही.
हं.
मी नेता झालो म्हणजे माझं एकट्याचं काम नाही, याला जनताच बरोबर लागते, याला लोकच बरोबर लागतात.
बरोबर, बरोबर. बरोबर. हं.
एक मोठं आंदोलन उभारलं होतं.
हं, हं. बरं. हां.
त्याच्यानंतर पिंपळगाव खांडवळ म्हणजे मी लोकांना बरोबर घेऊन मी ती कल्पना सुचवली होती फक्त.
तुम्ही उभारलं होतं? लोकांबरोबर घेऊन. हां.
एक मोठं आंदोलन उभारलं होतं.
बरं. कोण कोण होतं नेते तुमच्या संघ त्यावेळेस?
त्याच्यामध्ये सगळे होते त्यावेळेस, पक्षभेद नव्हता, सर्व पक्षीय नेते बरोबर होते.
अच्छा. हां.
त्यामध्ये सर्व पक्षीय नेते बरोबर होते.
बरं. बुवाजी खेमनर असतील.
आणि बुवाजी खेमनर होते ना, असतातच, बुवाजी खेमनर असतातच.
अच्छा. हां.
समाजाचं आंदोलन असो, सार्वजनिक कामाचं असो, ते असतात बरोबर. त्याच्याबद्दल काही माझं मत नाही. हा आमचा मतभेद हा राजकीय.
रऊफभाई होते का? रऊ
रऊफभाई त्यावेळेस कुठपत सक्रिय होते मला माहीत नाही.
गुलाब भोसले.
गुलाब भोसले होते.
अच्छा.
हम्म.
बरं, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आता त्या पाण्याचा प्रश्न घेतला तर हा बरं, बोला बोला.
अजून नाही, मला माझं माझं उत्तर आधी पूर्ण होऊ द्या.
हा बोला बोला. हां.
तर पाणी प्रश्नाबद्दल माझं मत आहे, हे मी एकटा करणार नाही.
हं. बरं.
हे मला सर्व लोकांना बरोबर आंदोलन उभारावं लागेल, पाठपुरावा करावा लागेल.
हं. हं.
म्हणजे माझ्या माहितीनुसार स्थानिक नेत्यांपासून तर राज्याच्या केंद्रस्थानापर्यंत आपल्याला हा विषय न्यावा लागणार, आंदोलन करावं लागणार.
हं. बरोबर, बरोबर.
दुसरा विषय बोलायचं झालं तर मी तुम्हाला मा सांगितल्याप्रमाणे कुंभारवाडी व धुमाळवाडी टावरसाठी प्रयत्न करावा लागणार आहे, नेत्यांना भेटावं लागेल.
हं. हं. हं.
ज्यावेळेस आपण एका संविधानिक पदावर जातो त्यावेळेस पक्ष हा पाठ बाजूला ठेवून प्रत्येक नेत्याला भेटण्याची माझी तयारी.
हं.
ह्या विभागामध्ये आज तगायत इंग्लिश मीडियम स्कूल नाही, आपल्या मुलांची खूप अडचण आहे.
हं. हं.
कुणी करावं कुणी करू नये हे मला बोलायचं नाही, हे माझं विजन आहे, ते मी मी काढू शकत नाही इंग्लिश मीडियम स्कूल, पण कोणत्या तरी संस्थेला अटॅच होऊन, कोणत्या तरी नेत्याला अटॅच होऊन हे आपल्याला इंग्लिश मीडियम स्कूलची आजही आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत काही मुलं जात असतील, पण प्रत्येक पालकाची इच्छा असते माझा मुलगा सी बी एस सी असावा, का नाही C B S C state बोर्डचं English medium पाहिजे.
बरोबर. हं. हं, हं. हं. हं, हं.
आजही माझी खदखद आहे, साकूरचं ग्रामदैवत आहे बिरोबा मंदिर, पंचवीस वर्ष झाले या मंदिराचं काम चाललेलं आहे.
हं. हं, हं. हां, बरोबर.
ह्या मंदिराला लोकसभा कुणीतरी पुढाकार घेऊन, याच्यात कोणचा दोष आहे हे मला बोलायचंच नाही, याच्यात सहभाग घेऊन लोकांना बरोबर घेऊन आपल्याला ह्या मंदिराचं काम जलद गतीने पूर्ण करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
असे अनेक प्रश्न आहेत. तरुणांसाठी रोजगार निर्मिती करणं गरजेचं, मी करू शकत नाही हे मी फार राज्यस्तरीय बोलल्यासारखं तुम्हाला कदाचित वाटेल, परंतु हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल, हा दृष्टिकोन आपल्याला करावा लागेल.
हं.
आपल्या समोरचे सर्वजण, सर्वांच्या हाताला काम पाहिजे, सर्वांचे पिढी घडली पाहिजे. इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजे पिढी, पाणी हा एकदम जीवन आवश्यक विषय आहे.
बरोबर. हं.
या सगळ्या गोष्टींना व्यापारात लोकांना मदत करावं लागेल.
हं.
अनेक स्कीम आहेत, केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, या आपल्याला तरुणांना समजून सांगावं लागतील. शेतीविषयी गट बनावं लागतील. या असं एक माझं विजन आहे, मला काम करायचं आहे, म्हणजे गट का शेतीतले गट समजून सांगावं लागेल. मल्चिंग केल्याने काय होतं, गट शेती करावं लागेल जेणेकरून व्यापारी जागेवर आले पाहिजे. असं काही जणांना व्यवसाय ट्रेनिंग द्यावं लागेल.
बरोबर.
असं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल. ज्यावेळेस लोकांसाठी आपण काम करतो तेव्हा जनता आपल्यासाठी असते. आणि कोणत्याही परिस्थितीत बोलायचं झालं, मला तिकीट मिळेल नाही मिळेल हा पक्षाचा भाग आहे, हा राजकारणाचा भाग आहे, परंतु शेवटी एकच बोलायचं झालं तर जनता जनार्दन.
विजन खूप मस्त आहे तुमचं आणि त्यामध्ये तुम्ही उल्लेख केला आणि हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं या पठार भागाचा आहे, बिरोबा मंदिर. बिरोबा मंदिराचा विषय जर घेतला, राज्यभरातून त्या ठिकाणी भाविक भक्त त्या ठिकाणी श्रावण मास असेल, महाशिवरात्री असेल, या काळामध्ये येऊन दर्शनासाठी येतात. मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी साकूर साकूर गावात होते. परंतु त्या पद्धतीनं पार्किंगची व्यवस्थाचा प्र प्रश्न कायमच आहे. मंदिराचा ज्या पद्धतीनं गेल्या पंचवीस वर्षापासून त्या मंदिराचं काम चालू आहे ते कुठेही प्रोसेसमध्ये दिसत नाही. आम्ही एकदा ठेकेदारांना आपल्याच समोरून आम्ही एकदा ठेकेदाराला आपण फोन केला होता, ठेकेदारांनी उडव उडवून दिला होता सगळा विषय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काय एवढे मोठमोठे नेते तुमच्याकडे आहेत, एवढे मोठमोठे कार्यकर्ते तुम्ही आहात, बिरोबाचं मंदिर का होत नाही? एवढं वर्ष का लागतं? राम मंदिर झालं, त्यानंतर राम मंदिराचं काम चालू झालं, अयोध्येला राम मंदिर झालं, आणि ते काम पूर्णत्वास गेलं. पण विरोध
राम मंदिरालाही राम मंदिरालाही तीस वर्ष गेले, चाळीस वर्ष गेले.
अहो, परंतु त्या अडचणी, कोर्ट कचेरी, इथं तर काही प्रॉब्लेम नाही ना.
माझंही माझंही मत आहे बिरोबाचं काम झालं पाहिजे. माझे स्वतःचे नेते आमदार सत्यजित तांबे हे आपल्या बिरोबा महाराजांचे खूप भक्त आहेत. यांनी स्वतः माझ्या माहितीनुसार एक कोटीचा निधी दिलेला आहे. ठेकेदार विलंब त्याने विखे पाटलांनी पण दिलेला असेल वेगळा, मला माहीत नाही, पण माझ्या माहितीत आमदार सत्यजित तांबे यांनी दिलेला आहे.
तो तो तर विखे पाटलांनी दिला.
आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा ते ठेकेदाराला फोन पण लावतो. ते ठेकेदार आता शासनाची अडचण सांगतो, आम्हाला बिलं मिळालेले नाही. ठीक आहे, हा मोठ्या लेवलचा विषय, आपल्या लेवलचा विषय नाही. मी आता ह्या मतावर येऊन ठेपलेलो आहे का आपण हा विषय लोकवर्गणीतून केला पाहिजे.
हा जरी मोठा विषय असला हा जरी मोठा विषय असला तरी हा तुमच्या स्थानिक गावातला प्रश्न आहे, तुमच्या स्थानिक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. भाविक भक्त ह्या गावाला नाव घेऊन जातात, हे लक्षात घ्या. जेव्हा गाडी पार्किंग लावायला जागा नाही त्यावेळेस मात्र भाविक हा चिडतो.
गाव म्हणजे नाही, प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी आपण जेव्हा जातो, तीर्थस्थानी आपण जातो, पार्किंग हा मोठा विषय आहे. मी पार्किंगबद्दल बोलतच नाही.
पण इथं नाहीच ना.
ठीक आहे, आपण प्रयत्न करू. हा तुमचा किंवा माझ्या एकट्याचा प्रश्न नाही, हा सर्वांचा पक्ष आहे, हा सर्वांचा विषय आहे, हा सर्व पक्षांचा विषय आहे, हा सर्व भक्तांचा विषय आहे, हा सर्व ग्रामस्थांचा विषय आहे. हा विषयात राजकारण करण्याची ही जागा नाही.
सचिन खेमनर यांनी आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला भेट दिली आणि एक चांगली अशी सनसनी मुलाखत आपण दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.